श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे उद्या आहे मंगळवार 21 ऑक्टोंबर. आपल्याला उद्या उदय तिथीनुसार आपण उद्या लक्ष्मीपूजन करणार आहोत. कारण की बघा, अमावस्या ही आज सोमवार ही सायंकाळी 3 वाजून 45 मिनिटांनी चालू होत आहे आणि उद्या उदय तिथीनुसार म्हणजे सूर्यनारायणाचं दर्शन होत आहे. त्यामुळे आपण कधीही आणि कोणतीही तिथी बघा उदय तिथीनुसारच साजरी करतो. म्हणून आपल्याला बघा आता काही भागामध्ये आज देखील लक्ष्मीपूजन केलं जाणार आहे, काही भागामध्ये उद्या देखील आहे. मग तुमच्या भागामध्ये ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकतात. चला तर मग आपण आता लक्ष्मीपूजन कशा पद्धतीने करायचं याचबद्दल या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल कृतीपूर्ण हा व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपल्याला साहित्य लागणार आहे. ही लक्ष्मी मातेची वही. आता नाणे म्हणताल तर तुमच्याकडं काय 11 रुपये, 21 रुपये, 1 रुपये असेल तेवढे घ्या. फळं, तसेच आपण फराळाचं जे पदार्थ केलेले आहेत ते, तसेच कलश स्थापनेसाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. माता लक्ष्मीचा, सरस्वती देवी, गणपती बाप्पा, माता लक्ष्मी असा एक आपल्याला पूजेसाठी फोटो लागणार आहे. तसेच तुमच्याकडे जर हा लक्ष्मी नारायणाचा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तसा जर फोटो असेल तो देखील आपल्याला लागणार आहे. सजावटीसाठी लागणारं साहित्य, मग तो आपापला वैयक्तिक प्रश्न आहे. तुमच्याकडे जेवढं सजावटीचं साहित्य असेल तुम्ही तेवढं घेऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिरई, तसेच काही भागामध्ये केरसुनी म्हणतात, काही भागामध्ये झाडू म्हणतात, तर तो देखील घ्यायचा आहे. आता या दिवशी आपल्याला या शिरईचं जे आहे ते पूजन करायचं असतं. तसेच बघा, आपण आता पूजेमध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती लागणार आहे. श्रीयंत्र असेल श्रीयंत्र घ्या, तसेच कुबेर देवताची म्हणून एक सुपारी आणि सर्व देवी देवतांची म्हणून एक आपल्याला सुपारी घ्यायची आहे आणि पूजेमध्ये आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं, ज्याप्रमाणे झाडू आहे त्याचप्रमाणे आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत धने. धने हे माता लक्ष्मीला इतके प्रिय आहेत की जिथे धने आहेत पूजेमध्ये तिथे आपण जी काही पूजा करणार आहोत त्याचं आपल्याला हे फळ मी तुम्हाला खात्रीशीर सांगते 1000% मिळणार म्हणजे मिळणारच. इथे तुम्हाला बघा वाटीमध्ये मीठ देखील दिसत असेल, कारण की जेव्हा समुद्र मंथनातून मीठ देखील बाहेर पडलेलं आहे आणि त्यामुळे कोणत्याही पूजेमध्ये आणि माता लक्ष्मीची प्रिय वस्तू म्हणताल तर ते मीठ देखील आहे. आता आपल्याला इथे बताशे लागणार आहेत. तसेच बघा मुरमुरे हे लक्ष्मीपूजनाचं साहित्य, नाणे घ्या, फराळाचा जो आपण फराळ केलेला आहे ते, आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मीपूजनच्या दिवशी ज्या भागामध्ये जो स्वयंपाक असतो त्याचा आपण नैवेद्य दाखवतोच. आमच्या भागामध्ये पुरणपोळी हा नैवेद्य स्वयंपाक असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. मग लक्ष्मीपूजनाला आमचा आवर्जून पुरणपोळीचा हा नैवेद्य असतोच. चला तर मग आपण आता व्हिडिओला मांडणी सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर बघा, आता मी इथे गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे. गणपती बाप्पांच्या पूजेने कोणत्याही पूजेला सुरुवात केली तर कोणतंही कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पडते. आता एका तामणामध्ये मी गणपती बाप्पा घेतलेले आहेत. आता अभिषेक करत असताना गणपती बाप्पांचा मंत्र ओम गण गणपते नम हा 21 वेळा म्हणा किंवा मग 11 वेळा म्हणा, अशा पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता 2 जोड विड्याची पानं घेतलेली आहेत, त्यावरती अक्षदांची रास, तुमच्याकडे असेल तर चौरंग घ्या, पण बघा चौरंग जरी घेतला तरीही अक्षदांची रास घालायची आहे. बघा इथे बघा स्वामीनारायणाचा फोटो, माता लक्ष्मी, सरस्वती, गणपती बाप्पा हा फोटो घेतलेला आहे. आणि आता गणपती बाप्पाचा अभिषेक करून स्वच्छ पुसून आता जोडविड्याच्या पानावरती ठेवून घेतलेले आहेत. हळदी कुंकू तसेच माझ्याकडे आहे दररोजची, समजा आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तर आहेच, मग मी तो हार घालते, मी तो हार देखील घेतलेला आहे. आता फूल वाहून घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा हे जे पानं ठेवलेले आहेत, फोटो ठेवलेले आहेत, वस्त्रमाळ देखील आपल्याला पूजेमध्ये करून घ्यायचं आहे. खूप महत्त्वाचं आहे बरं का, एक एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि हा वर्षातून एक दिवस असतो माता लक्ष्मीच्या पूजनाचा खूप मोठा. आता सगळ्यात म्हणजे बघा माता लक्ष्मीला प्रिय असं श्रीयंत्र, तर श्रीयंत्र आहे माझ्याकडे, तर मी श्रीयंत्राचा देखील अभिषेक करून घ्यायले आहे. तुम्हाला जर देवीचा ओम महालक्ष्मी नम हा मंत्र म्हणा किंवा मग कमलात्मक मंत्र म्हणा किंवा मग नवार्णव जरी मंत्र म्हटला ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे तरी देखील चालेल. 11 वेळा किंवा 21 वेळा पळीनं पाणी घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला श्रीयंत्र. आणि ह्या अक्षदांच्या राशीवर जोडविड्याच्या पानावरती आपल्याला श्रीयंत्र देखील ठेवून घ्यायचं आहे. बघा आता श्रीयंत्र ठेवल्यानंतर कधीही बघा कुठेही घरामध्ये असो पूजेमध्ये असो माता लक्ष्मीला 108 किंवा मग 1 2 काही का असाना कमळ व्हायचं असतं, तर ही कमलगट्ट्याची माळ अर्पण केलेली आहे. त्यानंतर माझ्या देवघरामध्ये गजलक्ष्मी देखील आहे, तर मी गजलक्ष्मी देखील मांडून घेतलेली आहे. आता श्रीयंत्राला हळदी कुंकू वाहून घेतला आहे. आणि बघा कोणतीही पूजेची सुरुवात करण्याच्या अगोदर आपण स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे बघा. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्याच्या अगोदर स्वच्छ ती जागा पुसून घ्यायची आणि त्यानंतर चौरंग किंवा मग पाट मांडून वस्त्र अंथरून घ्यायचं, दिवा लावून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू त्यानंतर आपल्याला लावून घ्यायचं आणि पूजेला सुरुवात करायची. आता ही जी सुपारी घेतली ती कुबेर देव म्हणून सुपारी घेतलेली आहे बघा. आता तुमच्याकडे असेल कुबेर यंत्र, तुम्ही कुबेर यंत्र घेतलं तरी देखील चालेल, कारण की या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी तसेच कुबेर देवतांचे आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी त्यांची पूजा आपल्याला या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवश्य करायची असते. आता इथे बघा कुबेर देवांसाठी ही मी मोत्यांची सुपारी घेतली आहे बघा पूजा मांडण्यासाठी. आता कारण की बघा थोडंसं आपल्याला देखील व्हिडिओमध्ये छान वाटतं, मग पूजा आपल्याला या सुपारीचा अभिषेक करता येणार नाही म्हणून मी साधी सुपारी घेतली. आता या सुपारीवरती हळदी कुंकू फूल वाहून घेऊयात आणि कुबेर देवतांची देखील आपण स्थापना करून घेऊयात. आता यानंतर बघा अजून एक जोडविड्याचं पान तुम्हाला दिसत असेल. आता यानंतर आपल्याला बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व देवी देवतांचे स्मरण करून, म्हणजे आपण सर्व देवी देवतांचं आवाहन केलं आहे पूजेसाठी, असं आपल्याला त्यांना देखील पूजेला बोलवायचं आहे आणि त्यांचा देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा इथे तामणामध्ये आपण गणपती बाप्पा तसेच श्रीयंत्र, कुबेर देवता यांचे पूजन झालेलं आहे. आता आपलं एक विड्याचं पान शिल्लक राहिलेलं आहे म्हणजे चौथ्या 4 नंबरचं, तर सर्व देवी देवतांस्वरूप म्हणून आपण एका सुपारीचा आता अभिषेक करून घेऊयात आणि त्यानंतर ती देखील सुपारी आपण इथं मांडून घेऊयात. तर बघा आता लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सर्व कुटुंबांनी श्रीसुक्तचा 16 वेळा पाठ घ्यायचा आहे आणि हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. बघा आज आपल्याला होईल तेवढ्या उच्च कोटीच्या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याच्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हो मान्य, दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन आहे, खूप काम असतं, पण तेवढ्यातून वेळातून वेळ काढून ह्या उच्च कोटीच्या सेवा करण्याचा मैत्रिणींनो नक्कीच प्रयत्न करा. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये आयुष्यभर म्हणजे अन्नधान्याची आर्थिक अडचणी भासणार नाहीत. तसेच बघा तुमच्याकडे जर नसेल, मी तुम्हाला सांगते स्वामी केंद्रानुसार आपण स्वामी सेवेकरी आहोत, हा एक फोटो बघा देवघरामध्ये असायलाच पाहिजे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहेत असा फोटो देवघरामध्ये नक्की असावा. बघा माझा हा स्वतःचा अनुभव आहे, घरामध्ये सुख समाधान एक वेगळंच चैतन्य वाटतं, म्हणून हा देखील फोटो आपल्या देवघरात असायलाच हवा. दिवाळी लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ पण राहवत नाही म्हणून तुम्हाला मी सांगू लागले की हा फोटो तुम्ही नक्कीच लक्ष्मीपूजनाच्या या शुभ मुहूर्तावरती तुमच्या घरी आणण्याचा प्रयत्न करा. आता इथं आपण सर्व देवी देवता स्वरूप म्हणून एका सुपारीचे देखील पूजन करून घेतलेले आहे. आता बघा माझ्याकडे बघा कवड्या आहेत, तुमच्याकडे कवड्या असतील ठीक, नसतील तर काही हरकत नाही. आता कवड्यांचा देखील अभिषेक करायचा आहे. माझ्याकडे या पांढऱ्या कवड्या आहेत, तुमच्याकडे पिवळ्या कवड्या असल्या किंवा विष्णू कवडी, माता लक्ष्मी कवडी ती देखील असली तरी घ्या. आता कवड्यांचं म्हणताल तर सगळ्यांनाच माहिती आहे माता लक्ष्मीला कवड्या ह्या किती प्रिय आहेत. ज्याप्रमाणे धने, मीठ, घरामध्ये शांतता, त्याचप्रमाणे कवड्या देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. आता कवड्यांवरती देखील अभिषेक करून घेतलेला आहे. स्वच्छ पुसून तांदळामध्ये आपल्याला या कवड्या ठेवायच्या आहेत. बघा अगदी एक कवडी असली तरी देखील तुम्ही लक्ष्मीपूजनामध्ये ही कवडी घेऊ शकतात. एक कवडी घ्या किंवा मग दोन कवड्या. आणि आता ही तुम्हाला मधात दिसते ना, ती विष्णू कवडी, लक्ष्मी कवडी देखील म्हणतात बघा ह्या कवडीला. आपण ती देखील पूजेमध्ये घेतलेली आहे. आता कवड्यांवरती देखील हळदी कुंकू अक्षदा वाहून घेऊयात आणि पूजा करून घेऊयात. आता बघा आपल्याला यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धन्याचा जो नैवेद्य आहे म्हणजे थोडक्यात रास, ती आपल्याला मांडून घ्यायची आहेत. आता काही ठिकाणी बघा आमच्याकडे बोळकेच म्हणतात, बोळके आणत नाहीत, काही हरकत नाही. तुमच्या भागामध्ये जर बोळके नसतील आणत तुम्ही बोळके नका आणू. अगदी 5 वाट्यांमध्ये जरी राशी मांडल्या तरी देखील चालेल बघा. आता आपण सर्व देवी देवतांचं पूजन करून झालेलं आहे. इथे मी तांदळाची रास मांडून घेतलेली आहे आणि हा जो कलश दिसतोय, आता कलशामध्ये स्वच्छ तुम्हाला सांगते पाणी भरून घेतलंय, हळदी कुंकू, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि थोड्या अक्षदा आणि एक फूल टाकलेलं आहे. तांब्यावरती स्वस्तिक काढून घेतले, बाजूच्या 2 लाईन, मधात 4 डॉट आणि नागवेलीचे 7 पानं आणि त्यावरती हा जो नारळ आहे तो पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. बघा अगोदर पूजेत वापरलेला नारळ घेऊ नका, स्पेशली लक्ष्मीपूजनासाठी नवीन नारळ विकत आणायचा आहे. आता तुम्हाला मी डायरेक्ट कलशच मांडलेला दाखवला आहे म्हणून तुम्हाला त्या पाण्यामध्ये देखील एवढं साहित्य टाकलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आता बघा नारळाला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, तांब्याला देखील लावून घ्यायचं आहे आणि घंटीला देखील कधीही पूजेमध्ये हळदी कुंकू लावूनच घ्यायचं असतं. अगदी बघा देवघरामध्ये पण तो देखील व्हिडिओ मी टाकल, घंटी आणि जो आपला दिवा आहे त्याच्याशी रिलेटेड देखील, पण सध्या दिवाळीच्या व्हिडिओमध्ये वेळच भेटला नाही, नंतर नक्कीच बनवून मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आता यानंतर आपल्याला बघा मी तुम्हाला म्हटलं तुमच्याकडे जर हे बोळके घेण्याची परंपरा नसेल, आता बघा आपण कधीही आपल्या पूर्वपार चालत आलेल्या परंपराच पुढं नेण्याचा प्रयत्न करत असतो. मग तुमच्याकडे जर नसतील घेत काही हरकत नाही, तुम्ही वाटीमध्ये प्लेटमध्ये जरी ह्या राशी मांडल्या तरी देखील चालते. आता 5 प्रकारचं धान्य घ्यायचं आहे बघा. तुम्ही डाळी घेऊ शकतात, शेंगदाणे, साबुदाणा. आता बघा मी इथं पांढरे चणे घेतलेले आहेत, मात्र घेताना काळे जे हरभरे असतात ना ते घेऊ नका बघा.
मी तांदळाची एक रास घेतली, तिळाची एक रास घेतली, मुगाची एक रास घेतली आणि मूग डाळीची एक रास घेतली. बघा राशीमध्ये आपण साखर देखील घेऊ शकतो, हरभरा डाळ घेऊ शकतो, साबुदाणा घेऊ शकतो. या प्रकारे आपण 7 राशी घेतल्या तरी देखील चालतात. आता धने देखील घ्यायचे आहेत बघा आपल्याला महत्त्वाचे. आता ह्या झाल्या 5 राशी आणि धने 1 6. आता यानंतर बघा आपण जो काही फराळ करू तो आपल्याला फराळ मांडून घ्यायचा आहे. इथे मूग डाळ घेतली, पांढरे तीळ, तीळ देखील घेताना बघा काळे तीळ घेऊ नका. आता आपल्याला इथे पूजेमध्ये, लक्ष्मी पूजेमध्ये बघा आपल्याला ड्रायफ्रूटचा देखील समावेश करून घ्यायचा आहे. आता ह्या सर्व राशी घेतलेल्या आहेत, त्याला देखील आपण हळदी कुंकू म्हणजे आपल्याला या राशींचे देखील एक देवांस्वरूप पूजन करून घ्यायचं आहे. कारण की बघा यामुळेच आपण कुठेतरी आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता नाही, त्याची देखील आपल्याला या धान्याला देखील आपल्याला एक कृतज्ञता व्यक्त करायची आहे, त्यांचं देखील एक पूजन करायचं आहे. आणि कसं या दिवसांमध्ये आपल्या शेतातील देखील धान्य निघलेलं असतं आणि म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला राशी मांडून त्याचं देखील पूजन करायचं असतं. तर बघा आपण राशी मांडून घेतल्या तर राशींला देखील हळदी कुंकू फूल वाहून घ्यायचं आहे. आता हे विड्याच्या पानावरती देवीसाठी, माता लक्ष्मीसाठी हे जी ओटीचं सामान आहे, हळदी कुंकू, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, बांगड्या हे सगळं घेतलेलं आहे बघा. कारण की देवीची ओटी भरण्याचा आपण विड्याच्या पानावरती ठेवून घेतलेला आहे. आता यानंतर बघा आपण जे समजा आपल्याला डेकोरेशन करायचं आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. अगदी आपण या पूजेमध्ये दागिने देखील घेऊ शकतो बघा. तर मग तुमच्याकडे समजा ती देखील आपली एक लक्ष्मीच आहे. आपण नाहीत का म्हणत धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, संतानलक्ष्मी, लक्ष्मी, तर ह्या जी आहेत ते आपल्याला घ्यायचं आहे. मग तुमच्याकडे जे दागदागिने असतील त्याचं देखील पूजन करायचं आहे. आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपल्या अंगावर देखील आपले दागिने घालायचे आहेत. आता इथे मी मीठ घेतलेलं आहे. तसेच बघा मुरमुरे देखील आपल्याला घ्यायचे आहेत. बत्ताशे देखील असतात बघा साखरेपासून बनवलेले, ते देखील आपल्याला आवर्जून घ्यायचे आहेत. मग आता बघा फराळाचं म्हणताल तो देखील प्रत्येकाचा आपापला एक वैयक्तिक प्रश्न आहे. कारण की आपण जे घरामध्ये बनवलेलं आहे ते या लक्ष्मीपूजनामध्ये आपण नक्कीच आवर्जून घेऊ शकतो. तर आता आणि ड्रायफ्रूट अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये असतात बघा. मग आपण ते ड्रायफ्रूट देखील घेऊ शकतो. बघा इथे मी मनुके घेतलेत, पिस्ता, थोडेसे नाणे देखील घ्यायचे आहेत, खजूर घेतलेले आहे, मोतीचूर्ण लाडू, काजू. आणि आता इथे आपल्याला ही जी महालक्ष्मीची ही आहे बघा, अगदी ज्यांचा व्यवसाय असो किंवा नसो, अगदी प्रत्येकाने ही लक्ष्मीपूजनामध्ये श्री महालक्ष्मी, शुभ लाभ, सरस्वती, गणपती बाप्पा ही वही आणायची आहे. आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपल्याला ही फोटोची त्या पुस्तका वहीवरच्या पूजा करायची असते. ही खाते वही म्हणून, नोंद वही म्हणून अगदी आपण घरगुती आपल्या जीवनामध्ये या वहीचा उपयोग करू शकतो बघा, खूप महत्त्वाचे आहे. आता इथे बघा काही जे काही आपल्याकडे 11 रुपये 21 रुपये असतील ते देखील घ्यायचे आहेत. ती देखील आपली लक्ष्मी आहे, त्याचं देखील पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. 5 फळं घ्यायची आहेत. काही भागामध्ये 5 प्रकारचे फळं घेतात, मग काही ठिकाणी एक का असताना फळ मांडतात पूजेमध्ये. मग तुमच्याकडे जे फळ असेल ते आपल्याला फळ देखील घ्यायचं आहे आणि त्या फळाचे देखील आपल्याला पूजन जे आहे ते लक्ष्मीपूजनामध्ये करून घ्यायचं असतं बघा. लक्ष्मीपूजनामध्ये होईल तेवढं आपल्याकडून समजा नियम आणि काटेकोर पद्धतीने तितक्याच नियमानं देखील हे लक्ष्मीपूजन जे आहे ते आपल्याला करायचं असतं. कारण की बघा चूक ही आपल्याला अजिबात होऊ द्यायचं नाही. आता लक्ष्मीपूजन करत असताना काळ्या रंगाचं वस्त्र अजिबात परिधान करायचं नाही. अगदी काळ्या रंगाची बॉर्डर येईल असं देखील आपल्याला वस्त्र परिधान करायचं नाही. आता इथे जी तुम्हाला ही शिरई दिसते त्या शिरईच्या खाली बघा तांदळानं स्वास्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही शिरई जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. तुम्ही शिरई म्हणा, तुम्ही झाडू म्हणा, केरसुनी म्हणा, काही हरकत नाही. तसेच ह्या शिरईचे पूजन करत असताना आपल्याला कमलात्मक मंत्राचे 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचे आहे बघा. आणि हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून आपल्याला या शिरईचे या झाडूचे पूजन करायचे असते. अगदी बघा आता रोबोट निघालेत, काहीही प्रकार निघालेत. ही झाडूसाठी समजा आपल्याला झाडून काढण्यासाठी घरामध्ये झाडू लागो किंवा नाही लागो, पण या दिवाळी लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याला शिरई घरी घेऊन यायचीच आहे आणि तिचं पूजन करायचंच आहे. ह्या पूजनाशिवाय आपलं लक्ष्मीपूजनच पूर्ण होत नाही. त्यामुळे न चुकता लक्ष्मीपूजनामध्ये झाडू हा आणलाच पाहिजे बघा. तर अशा प्रकारे आपण झाडूचे देखील पूजन करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण शिरईचे देखील पूजन करून घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची पती पत्नीनं मिळून आपल्याला या लक्ष्मीपूजनाची आरती करायची आहे. आता आरतीमध्ये तुम्ही 5 आरत्या करू शकता किंवा मग अगदी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची आरती घेतली तरी देखील चालेल. पण बघा आता आरती करत असताना ही सर्व पूजा मांडणी करत असताना पती जरी नाही बसले आपल्या समजा लक्ष्मीपूजन मांडणी करत असताना आपल्या शेजारी किंवा बघत तरी काही हरकत नाही. पण मुलांना तुम्ही तुमच्या घरातील बाकी सदस्य सर्वांनी एक आसन घेऊन बसायचं आहे आणि लक्ष्मीपूजन करत असताना हात जोडून मुलांना एक समजा देवीचं स्मरण करायला सांगा. आरती करत असताना कुटुंबातील कोणीही 2 सदस्यांनी मिळून आरती करा. अगदी मुलांना जरी आरती करायला सांगितले तरी देखील चालेल. मी तुम्हाला सांगितलं 5 आरत्या घ्या किंवा मग तुमच्या घरी ज्या पद्धतीने समजा आरती करतात, जेवढ्या आरत्या घेतात तेवढ्या आरत्या घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. बघा या इथे मी दिवाळी लक्ष्मीपूजन मांडून घेतलेलं आहे. डेकोरेशन हे तुम्हाला कसं वाटलं मला तुम्ही नक्कीच सांगा. म्हणजे अक्षरशः एक 20 मिनटाचा व्हिडिओ पण मला अगदी अख्खा दिवसभर लागलं होतं हे सर्व साहित्य काढायला, तसेच पूजा मांडणी करायला. तर माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर मला भरभरून व्हिडिओला प्रेम द्या आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर अशा प्रकारे बघा आपण दिवाळी लक्ष्मीपूजनाचा सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.